संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
कागल नगरपरिषद निवडणुकीत माघार घेण्याच्या पहिल्याच दिवशी पहिली महिला नगरसेविका बिनविरोध झाली आहे. सेहरनिदा नवाज मुश्रीफ यांनी बिनविरोध होण्याचा मान मिळविला आहे. कागलमध्ये गेली दहा वर्षे टोकाचा राजकीय संघर्ष केलेले मंत्री हसन मुश्रीफ व शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजित सिंह घाटगे हे एकत्र आल्याने कागल तालुक्यासह संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात राजकारणाला कलाटणी मिळाली आहे. त्याचे पडसाद कागलमध्ये उमटत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून शाहू आघाडी व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या युतीचा म्हणजेच मंत्री हसन मुश्रीफ व शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजित सिंह घाटगे या दोघांच्या युतीचा पहिला विजय निश्चित झाला आहे. महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या भावांच्या त्या स्नुषा होत. तसेच युवा नेते नवाज मुश्रीफ यांच्या त्या पत्नी होत. मिळालेल्या माहितीनुसार प्रभाग क्रमांक नऊ ब मधून सेहरनिदा नवाज मुश्रीफ या बिनविरोध झालेल्या आहेत. प्रभाग क्रमांक नऊ ब मधील महिला उमेदवार नुरजहां निसार नायकवडी व मोहतबी अब्दुल रशीद शेख. प्रभाग क्रमांक दहा मधून अमर दिलीप सनगर यांनी माघारी घेतल्याने माघारी घेण्याची संख्या पहिल्या दिवसी तीन झाली आहे. प्रभाग क्रमांक नऊ ब मधून दोन महिलांनी माघार घेतल्याने सेहरनिदा नवाज मुश्रीफ यांचा बिनविरोध होण्याचा मार्ग सुकर झाला आहे. त्यांच्या समर्थकांनी गैबी चौकामध्ये फटाक्यांची आतिषबाजी केली. मंत्री हसन मुश्रीफ व समरजित सिंह घाटगे यांच्या घोषणांनी गैबी चौक दणाणून गेला.